आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पावणे सात. फ्रेश झाले, घरं दारं सगळी चकाचक करून घेतली. असं वाटायला लागलं की बाबा किती दिवसाचा मी पसारा काढते, पसारा काढून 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 वैतागाला आज फायनल झाले. तरी पण ह्या टायमिंगला वरती एक मशीन सुरूच आहे. म्हणजे काय ते घरातलं काम, तो पसारा, नुसता त्या कपड्यांच्या दिवसभर घड्या घाला. तर हे किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेतले. डबा जो आहे तो तिथं पुसून ठेवलाय, कारण मला त्याच्यामध्ये ना ज्वारी ओतून दळायला द्यायची. तर आता इकडे सगळं आवरून झाले. तहान एवढी लागले की डीपला पाणी ठेवले. शक्यतो आम्ही फ्रीजमधलं पाणी पिणं बंद केले आता, पण आता ना कशाला कोरड पडले. दिवसभर काम करते, बसते पाच मिनटं पाणी पिते, काम करते बसते पाच मिनटं पाणी पिते. आता आई आणि पोरं गेलेले आहेत, काय काय त्या पोरांचे का असते, कुरकुरी पाहिजे, हाव पाहिजे सागरच्या पोरांचं, ती घेऊन गेली तिला दुकानला. दादाही लागलेत. जसं मी म्हटलं की दादाचं आजपासून काम सुरू झालंय, त्यामुळे दादा कशातच घावत नाहीत, सगळं लोड एकटीवर आलंय. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी आहे. यावर्षी माझे डबे जे आहेत ते बऱ्यापैकी रिकामे होते, जास्त काही घासाघीस लागली नाही. कारण का तर बघा, दिवाळी झाली की प्रत्येकांचे डबे जे असतात ते खरकटे मरकटे तेलकट निघतात. माझं तसं काही नव्हतं. थोडीशी करंजी इकडून तिकडून दिलेली होती, या डब्यामध्ये होती, ती काढून ठेवली आणि या डब्यामध्ये आता भरणार आहे मी ज्वारी. हे आले ती, हे काय काय घेऊन आले ती बघा, आणि आले ती वाटून घ्यायला लागले त्याने सगळं किचन ठेवायचं.
त्याचं ते आमचं
तर बघूया कसं कसं वाटतंय. बाई आईला चांगला दोनशे तीनशे रुपयाचा गंडा घातला वाटतं.
दोन, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच कुणाला? बघ,
एक आत्ताच आहे.
ही दोन भैयाची.
जळायला लागलं.
अरे तुला ते फाटलं.
अरे तेल लाव की.
हा की फाट फाडाय.
चाल काढून घे तिकडं.
हे आपलं दोन. अरे आपण सांडलं यो. आई जरा आत्या.
वर ठेव खाली, खाली ठेव. हा, ठेव खाली.
ए
वा दो तो दोन वा
ए पॅन्थर चल बाहेर.
दोन आमची.
आर्यन आर्यन ए त्याला बांधून घाल बाहेर.
अरे
वाटा इथं ठेवा वाटा.
कोण तुझ्यात काय आहे? काहीच नाही.
घाला.
वरचा पाहिजे मला.
ते नाही घालायचं.
हे राहून दे. पप्पा आले शंभर टक्के.
हं. हा. हं. बिस्किट घाला, ते सगळं घालायचं.
हे लाईटर कशाला घातली?
हं, ठेव रे. ते ठेवा.
हम्म गोळा गोळा करा.
हं. ते बिस्किट हे आता ते ठेव.
ए
ते बटाटे वाटा, फटाकडे वाटा, फटाकडे.
फटाके. ए चल, अरे चल की, चल की रे, सुट्टा करून तर दे यार.
दारू असते कशाला ते फटाकडे भैया, जा तूच तोड जा.
लगेच
काय खरं नाहीये. आता फटाकडे जाऊन घेऊन आलेत.
अरे सुट्टा कशी करायची?
लगेच.
ते आईस्क्रीम कोणाला दिदीला भैयाला?
कुठे हम्म सगळं
काय पोर कितीच खरं खर्च केलं होते तिकडं.
कुठं ते ते
मग हिनं माझ्यासाठी पण <laughs> कुरकुऱ्याचं पाकिट आणलं पोर.
असं ते कुठे ठेवलं ते?
तर ही ज्वारी आईनं नीट केली आहे. तर आता येताना भाजी घेऊन आलेत, मेथी, कोथिंबीर, हे सगळं पुसलेलं असतं, ह्याच्यावर आणून मांडते. तिकडच्या साईडला कोण जातच नाही, सगळं इथं मांडतात, सगळं टोटली. कोणाचा फोन होता? तर आता आपल्या घरामध्ये दूध जे आहे ते विकतचं येत आहे. हे दीड लिटर विकतचं दूध आहे. ह्याला साय खूप कमी येते, कारण मला कमेंट होत्या दूध कुठलं घेताय, तुमच्या दुधाला एवढी साय. तर आता झालं दूध, ते म्हशी आटल्या, त्यामुळे आपलं ह्यातलीच साय काढायची, थोडीशी ठेवायची. आजचा आमचा चहा जो आहे तो खूप लेट होत आहे, कारण आता स्वयंपाकाला पण थोडाफार लेट होणार होता, कारण भाजी आली मग तिथून पुढं त्यात दळण दळायला दिलेलं होतं, कारण आईला पाहिजे होती ज्वारीची भाकरी. इकडे आल्यापासून चपाती वैतागून गेलेली होती ती, त्यामुळे म्हणलं चला ताज्या ह्याची म्हणजे भाकरी बनवावी.
मी दुसरी भाजी काढायला घेतलेली, तुला नाही.
पंधरा रुपयाला पेंडी आहे
मेथीची भाजी.
मेथीची. हा, आई आल्याला विचारत्या दादा दादा तुमच्या किती रुपयाला बसली.
होय.
गावाकडे कशी आहे पेंडी
गावाकडे काय दहा रुपयाला पाच रुपये. आवाजच येणार मग आवाज वाढवा लागेल. बोला की. हॅलो, होल्डवर पडला.
बघू.
हा हॅलो, आवाज आला का? हा, हा. सोनालीच पोरगी व कोल्हापूरला आल्या मामी व.
अ, कोल्हापुरात आहे सोनू पशी, सागर पशी. अरे गेलतो आपल्या तुमच्या मसवडच्या सिद्धनाथाला आणि अ, स्वामी समर्थ, पंढरपूर, तुळजापूर अ, सगळं फिरवून आणलं सोनू ना.
आईला ना फोनवरती बोलायला, गप्पा मारायला खूप आवडतं. तिच्या एका हातात काम सुरू असतं आणि एका हातात फोन सुरू असतो. मग डेली मला फोन असतो, सागरला असतो, संदीपला असतो, तो काय फोन चुकत नाही. रसिकाला सुद्धा असतो तिकडं असेल तर. परवा कमेंट होत्या की रसिकाचं माहेर जवळ आहे का, तर नाही, गुलगुंजनाळ म्हणून कर्नाटक बाँड्रीवरती तिचं माहेर आहे. बऱ्याच जणींना माहीत असेल, ते विजापूर साईडला आहे आणि जवळजवळ दोन अडीच तासाचा प्रवास आहे. आता जो आईला फोन सुरू होता ती आईची सक्की मामी. बघा, त्यांच्यातसुद्धा अजूनही कॉलिंग असतं, मुंबईला असतात त्या. आणि आईच्या बऱ्यापैकी मामी जे आहेत किंवा आजोळ जे आहे ते अजूनसुद्धा कनेक्टेड आहे. आजीचे भाऊ भाऊजया जे काय असेल ते कधी आजारी पडली काही असू दे, इकडं येतात जातात, म्हणजे जाणं येणं जे आहे ते अजूनही आहे. फक्त एवढंच झालेलं आहे की जसं आजीच्या आई जे आहे, आर्यनचा जन्म झाल्यानंतर सहा महिन्यात वारलेल्या होत्या ना, तेव्हापासून आजी थोडंफार कमी जाते. पूर्वी कसं आजारपण असायचं, काही बघणं वगैरे किंवा वाटायचं ना की बाबा लेकीने यावं वगैरे. आपण जसं म्हणतो ना की आई वडील आहे, पुन्हा कितीही चांगलं आपलं जर रिलेशन असेल ना तरी पण आपण जायला नानू म्हणतो. असं नाही की बाबा समोरचे भाऊ भाऊजय बदललेले असतात वगैरे, असं नाही. आपलाच थोडासा इंटरेस्ट जो आहे तो कमी होतो, तसा आजीचा आता झालेला आहे. तरी पण दोन वर्षातून का होईना फेरी मारते. आता आजीचं पण वय झालेलं आहे, थकलेले आहे, त्यामुळे तेच येतात जातात. भाज्या आज काही वाळवल्या नाही, सुकवल्या नाहीत, आहे तशा भरून ठेवल्या. कारण इथं म्हणलं आता स्वयंपाक करायचा कुठं आणि तो किचनवरती पगडा मांडू, म्हणून सगळं जे आहे ते आहे तसं भरून ठेवलं. तशा तर लिमिटेड भाज्या सध्या मी भरत आहे, कारण भरपूर सारं भरायचं, भरपूर आणायचं आणि कधी कधी आता कामाच्या ह्याच्यामध्ये ना एक्स्ट्रा भाज्या वगैरे करायचं होत नाही. आज म्हटलं चला ही गाजर आहेत, पण तुम्हाला सांगू देशी गाजराची सर याला येत नाही. हे हायब्रिड का ते बंदरी काय म्हणतात ना तसली आहेत. दिसायलाच फक्त सुंदर आहे, अजिबात चवीला नाहीत. एकदम पानचट गाजर जे आहे ते हे लागतं. तुम्हाला जर हलवा बनवायचा असेल ना तर ते देशी गाजर जे असतं ना ते जर मिळालं, भले थोडं महाग मिळू दे, पण सीझनचा पहिला हलवा करायचा असेल तर त्याचा करा. हे गाजर आम्ही बघितलं, थोडंसं मी खाऊनच बघितलेलं, टेस्ट याची वेगळी आहे. तरी पण असू दे म्हटलं, आई आहे तिकडं कधी गाजराचा हलवा बनवणं वगैरे काय नाही. ते आमटान तामटा म्हणतात ना, अशी रेसिपी असते आईची. अजिबात टेन्शन घेत नाही. इकडं तिकडं आल्यावरच नवं जुनं खाते, अन्यथा घरात त्यांना तसंच पाहिजे. ढिगाणं असू दे पण खाणं फक्त काय तर भाकरी करणे, त्याच तव्यामध्ये काहीतरी एक खळबूट, त्यांच्या भाषेत बरं का, खळबूट बनवणे झालं त्यांचे सकाळ संध्याकाळ झाली. वांग्याची लपतप आमटी बनवायची होती. मी म्हणलं भरलं वांगं बनवते तर नको, मसाल्याचं जास्त काय नको, आम्हाला थोडंसं आमटी. तुमच्या दादा आणि आई खाण्यापिण्याच्या जर आवडीनिवडी बघायला गेल्या तर सेम आहेत. दादाला सुद्धा गावच्या पद्धतीने खूप आवडतं. जास्त असा मसाला वगैरे असेल ना तर खूप सुरू होतं की बाबा हे टाकले, ते टाकले, खोबरं टाकले. पण जर तुम्ही आमटी द्या, अगदी सकाळ संध्याकाळ त्यांना सुद्धा आमटी देऊ दे, आवडीनं खातात. आता वाटण जे आहे ते तयार करून घेतलं. त्याच्यानंतर मग गाजर जी होती ती खिसायच्या याला न लावता याच्यामध्ये एक चॉपिंगचा ऑप्शन आहे बघा, ज्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या वगैरे कटिंग करते. तर खूप सुंदर कटिंग झालं.
कसं होय?
नको याला. होय, कसलं झालं की आपण कधी केलतीस का?
हा, करते काय. मला ना ही कढई जी आहे ती खूप बेस्ट लागलेली आहे. त्या घरात गेल्या गेल्या मी घेतलेली कढई आहे. कोटिंगसुद्धा जात नाही. तुम्ही म्हणता सारखं का म्हणते चांगलं चांगलं, तर बघा चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणेन मी. ते पितळेची भांडी त्याची कलई गेली निघून. आता त्याला कलई करायसाठी त्याचा वापर कमी प्रमाणात करते, पण याचं कोटिंग एवढं छान आहे ना, कसंही घासते मी याला, कुठलाही चोथा लावते, काहीही लावते, पण याला अजिबात निघत नाही. म्हणतात ना जुनं आहे ते, कारण त्या घरात गेल्या गेल्या घेतलेलं होतं. म्हणजे आता बघा त्या घरात राहून मी या घरात आले, या घरात पण दोन वर्ष होत आलेले आहेत. तूप व्यवस्थित भाजू दिलं. ड्रायफ्रूट ना कटिंगला मी नाही सध्या टेन्शन घेत, खलबता घेते आपली उकळीते, त्याच्यामध्ये कुटते आणि तुपामध्ये भाजून मग टाकलेला आहे गाजराचा हलवा. कारण ड्रायफ्रूट कट करायचे म्हणले तर त्याला खूप वेळ जातो आणि मिक्सरला लावायचे म्हणले तर एकदम बारीक होतं. ते ड्रायफ्रूट कटर एक होतं माझ्याकडे, पण काय कोणाष्ट माझ्याकडे ते चाललेलं नाही. मी बघते बरेच जण यूट्यूबला वापरतात आणि त्याचं प्रमोशनसुद्धा बऱ्याच जणींनी केलेलं होतं. मी सुद्धा एकदा प्रमोशन केलेलं होतं. चांगलं चाललं, कटिंग होत होतं, पण ते टिकलं नाही माझ्या. कदाचित सांगते मी, माझ्या हाताचा गुणधर्म असू शकतो. सुरुवातीला तुपामध्ये चांगलं चरचरीत आवाज येईपर्यंत ना मी गाजर भाजून घेतलं, कारण अंगचं पाणी जे असतं ना ते तुपामध्ये तुम्ही कशात भाजाल ना त्याच्यामध्ये ते पूर्ण ड्राय करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग मी घातलेले साखर, साखरेमध्ये सुद्धा थोडंसं मी शिजवून घेतलं झाकून आणि लास्टला घातलेलं आहे दूध, दुधाबरोबर घातलेलं आहे साई. तुमच्या दादाचं एक भाजी खाल्ली ना दातात अडकली की दंगा करतात की तुम्ही कटिंगच करत नाही, तुम्ही बारीक कट करत नाहीये. म्हणून यावेळेला म्हटलं चला या चॉपरमध्ये जरा बघूया कशी होते काय. झाली बारीक पण थोडीशी जास्त प्रमाणात भाजी, म्हणजे गरगटा टाईप असतो ना तशी झाली. म्हटलं आता असू दे, जसं असेल तसं असेल. डाळ भिजून घेतली, शेंगदाणे जे आहे ते भाजून घेतले. शेंगदाणे माझे पूर्ण आठवड्याचे महिन्याचे तयारीचे व्हिडिओ तुम्हाला कुठलेही येत नाहीत, करणार आहे एक दिवशी. आता थोडीशी ग्रॉसरी आहे ती भरणार आणि एक दिवस असा काढणार आहे की ज्याच्यामध्ये ना माझी महिन्याची पूर्वतयारी पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवेन. ती माझी तयारी एवढी भारी होती ना की मला हे शेंगदाणे वगैरे कुठलं काही वाटण कुटाण बऱ्यापैकी करावं लागत नव्हतं. शक्यतो कोरडं वाटण जे आहे ते मी करूनच ठेवत होते. आता सध्यासुद्धा मसाले जे आहेत ते माझे स्वतःचे, म्हणजे धना पावडर असू दे, जिरा पावडर असू दे, गरम मसाला असू दे, जे काही मसाले आहेत ते मी करून ठेवलेले आहेत, जसं वेळ मिळेल तसं. आणि तुम्हाला पण सांगेन की घरच्या घरी ना महिन्यातून एकदा का होईना हे सगळे मसाले अगदी अर्धा तास लागतो बघा, पण करा फ्रेश ताजे आणि वास एकदम छान राहतो. आपण जे विकतचे आणतो ना त्याचा वास गेलेला असतो, फक्त टाकायचं म्हणून टाकतो. हे दोन अनुभव मी बघितलेले आहेत. पूर्वी मी पण धना पावडर, जिरा पावडर, पुन्हा गरम मसाला मी आणत होते, पण जसं माहीत झालं की बाबा हे आपण घरात बनवू शकतो तेव्हापासून मी ते घरातच बनवते. असो आता चला भाजी बनवून घेत आहे. लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणं एकत्र वाटून घेतलेलं आहे. थोडंसं तेल जास्त टाकत आहे, कारण आईला तेलातलं जास्त तेल आवडतं बरं का तिच्या जेवणामध्ये जर बघायला गेलं. आणि बाबांचा डेलीचा दंगा असतो तिच्या मागं की तेल कमी वापरत जा. मला असं वाटतं की जुनी माणसं जी आहेत त्यांना असं वाटतं की बाबा तेल जास्त असेल तर ती भाजी चमचमीत झाली. आपली आताची जनरेशन म्हणते नाही तेल नको तेल नको. माझं पण तेल बऱ्यापैकी असतं, मला पण कमेंट असतात की बाबा तेलाचा वापर कमी करत जावा. तिच्यासाठी थोडंसं मी एक्स्ट्रा तेल टाकलेलं आहे, कारण आजचा सगळा स्वयंपाक जो आहे तो मी तिच्या आवडीनुसार, तिला पालेभाज्या आवडतात सगळ्यात जास्त. तुम्ही जर तिला पालेभाज्या डेली दिल्या तर डेली खाईल ती पालेभाज्या. आम्ही माहेरी गेलो की तुम्हाला माहिती आहे, ती एकटी असू दे किंवा भाऊजा असू दे, ती वेगवेगळे पदार्थ बनवायला लावते, स्वतः बनवते, आम्हाला खाऊ घालते. भले आम्ही इथं खात असतोय, तुम्हाला माहीत आहे आता कशाची कमी नाही, तरी पण तिची एक ही असते की बाबा हे करून घालावं ते करून घालावं. तसंच ज्यावेळेला आपली आई पण आपल्याकडे येते ना त्यावेळेला आपलं सुद्धा असतं की बाबा हे करून घालावं. कधी कधी आपली कामं वगैरे म्हणजे आडवी येतात की लोड असतो हे ते, पण त्यातून कमी ना. आता आज सकाळपासून माझं सुरू होतं, आई म्हणत होती नको करू, सकाळपासून दमले थकले, पण दुसऱ्या दिवशी कसं ती जाणार होती, कारण बाबांना कसं जेवणाचं जेवढं ॲडजस्ट होत होतं तेवढं त्यांनी केलं. आता जेवण जे बाजरीच्या भाकरी वगैरे बनवलेल्या होत्या त्या संपलेल्या आहेत, त्यामुळे मग म्हणली चला दुसऱ्या दिवशी आपण निघूया.
तिला
पप्पा आल्यावर येतो म्हणा.
पप्पाला
अरे बाबा तुझ्या पप्पासारखाच तू पण.
जेवण झालं का?
नाही अजून भजी खायली.
हॅलो.
हा. पळत ये पळत.
येतो म्हणा.
तुम्ही जे तू जेवलास का?
काय काय
तू जेवलास का?
हाय रे बाळा, तू जेवलास का माझ्या पिल्या?
जेवण.
काय खाल्लं रे माझ्या बाळानं?
दीदी भैया काय करायचं विचार. दीदी भैया.
हाय बसलेत बाळा.
मामा बरं का?
हाय हाय बरं आहेस बरं आहेस. तू बरा आहेस का?
मम्मी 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 म्हणून सकाळपासून सांगितलं आणि आता मधीच करून टाकले.
अरे बा. भाकरी करायचं ठरलं, दळायला दिलं, पण ज्या दळणाऱ्या ताई म्हणत होत्या की व्होल्टेज कमी आहे, त्यामुळे अचानक पुन्हा आणि मी पीठ मळून घेतलं. आणि आता तिनं असं सांगितलेलं होतं की चपाती अजिबात करू नको, भाकरीच बनवू, आता पिठाचा प्रॉब्लेम, म्हणून मग लास्टला चपात्या आपल्या केल्या, तिनं लाटून दिल्या, मी उभारून भाजून घेतल्या. तर चला आजचा साधा सिंपल असा मेनू आईच्या आवडीचा बनवलेला आहे. एक म्हणजे हे भजी, ह्या भज्यामध्ये मी कुठंही पाणी घातलेलं नाही, एकदम कुरकुरीत होतात. सोडा घालायचा नाही, पाणी घालायचं नाही, अंगचं पाणी जे असतं ना कोबीचं त्याच्यामध्ये, किंवा कांदा भजीसुद्धा असू दे, पाणी न घालता त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच आपल्याला मळून घेतलं ना तर एकदम कुरकुरीत असे भजी होतात. असं चला ताईनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. खूप मनापासून तुमचे आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.